स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge Cityमध्ये. आपण आतापर्यंत ज्या योजनेची आतुरतेने वाट बघत होतो ती म्हणजे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना. अखेर त्या योजनेला मान्यता मिळालीच. मित्रांनो, आपण आज ही योजना संपूर्णपणे बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मला अजून जास्त प्रोत्साहन मिळेल आणि मी अजून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर मित्रांनो, आपण सुरू करूया आजची आपली योजना मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमतावाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाचे संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल D_son Knowledge Cityला सबस्क्राईब करणार नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज मित्रांनो, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण पुढे बघणार आहोत की आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत कार्यप्रशिक्षणाद्वारे कुशल, अर्धकुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. सदर कार्यप्रशिक्षण कालावधी सहा महिने असेल. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, सहा महिन्यासाठी ही योजना असेल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याने विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग किंवा आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही. प्रशिक्षणार्थीने वरील अटीची पूर्तता केली असली परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही. या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. या योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थीस कायम किंवा नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी पात्र राहणार नाही. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवार, पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाहीत. म्हणजेच बघा मित्रांनो, जर तुम्ही महिन्यातून दहा दिवस गैरहजर असले तर तुमचं त्या महिन्याचं विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही.
एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही या योजनेचा एकदाच लाभ घेऊ शकाल. या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योजकाकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या दहा टक्के व सेवा क्षेत्रासाठी वीस टक्के इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय आस्थापना किंवा उद्योग किंवा महामंडळ यामध्ये मंजूर पदाच्या पाच टक्के इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. आस्थापना, उद्योग यांनी त्यांच्याकडील कार्यरत मनुष्यबळाची माहिती अचूक दर्शवणे आवश्यक राहील. चुकीची मनुष्यबळ संख्या दर्शवून अथवा चुकीच्या पद्धतीने गणना करून या योजनेअंतर्गत मनुष्यबळ उपलब्ध करून घेतल्यास त्यासाठी संबंधित कार्यालयाचा कार्यालय प्रमुख किंवा प्राधिकृत अधिकारी जबाबदार राहील. मित्रांनो, म्हणजे तुम्ही बघू शकता की या योजनेत किती पारदर्शकता राहणार आहे. या योजनेसाठी राज्यस्तरीय संनियंत्रण समिती स्थापन करण्यात येत आहे. सदर समिती योजनेचा आढावा तसेच योजनामध्ये धोरणात्मक सुधारणा किंवा बदल याबाबतचा निर्णय घेईल. समितीची बैठक दर चार महिन्यांनी अथवा आवश्यकतेनुसार घेण्यात येईल. सदर समितीची रचना खालीलप्रमाणे राहील. म्हणजे बघा मित्रांनो, राज्यस्तरीय समिती राहील, तिचे अध्यक्ष मुख्य सचिव असतील आणि दर चार महिन्यांनी या समितीची बैठक होणार आहे. तसेच सदस्यही देण्यात आलेले आहे. तसंच सदस्य तुम्ही पाहू शकता, महासंचालक महाराष्ट्र राज्य कृषी शिक्षण व संशोधन परिषद पुणे, नामांकित उद्योग क्षेत्रातील एकूण चार प्रतिनिधी, संचालक तंत्रशिक्षण संचालनालय मुंबई, संचालक उच्च शिक्षण संचालनालय पुणे, संचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय मुंबई, क्षेत्रीय संचालक कौशल्य विकास व उद्योजकता महासंचालनालय भारत सरकार मुंबई, संचालक Board of Apprenticeship and Training Western Region Mumbai असे इतर सदस्य देखील या समितीमध्ये असणार आहेत. या योजनेच्या अंमलबजावणीची संपूर्ण जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय यांची राहील. जिल्हा स्तरावर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता हे या योजनेचे अंमलबजावणी अधिकारी राहतील. म्हणजेच मित्रांनो, जिल्हा स्तरावर या योजनेची अंमलबजावणी कोण करेल तर सहाय्यक आयुक्त, आणि या योजनेची अंमलबजावणी संपूर्ण जबाबदारी कोणाची राहील तर जे आयुक्त आहेत त्यांची. सदर योजनेच्या संनियंत्रणासाठी लागणारे राज्य व जिल्हास्तरीय मनुष्यबळ यांचे नियुक्तीबाबत स्वतंत्र मार्गदर्शक सूचना विभागामार्फत निर्गमित करण्यात येईल. योजनेचा लाभ राज्यातील जास्तीत जास्त उमेदवारांना व्हावा याकरता या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये शासनाच्या विविध विभागांचा सहभाग आवश्यक असल्याने अशा विभागांना समाविष्ट करून विभागनीय जबाबदारी परिशिष्ट ब मध्ये नमूद केल्या आहेत. तसेच मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी चांगली होण्यासाठी योजनादूतसुद्धा नेमण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व जास्तीत जास्त नागरिकांना योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी योजनादूत नेमण्याची घोषणा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आली आहे. त्यानुसार ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक याप्रमाणे एकूण पन्नास हजार योजनादूत प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, एका ग्रामपंचायतीला एक योजनादूत राहील, तर ज्या भागामध्ये पाच हजार लोकसंख्या आहे शहरी भागात तिथं एक, याप्रमाणे पन्नास हजार योजनादूत नेमण्यात येणार आहेत.
आता आपण बघणार आहोत की तुम्हाला किती विद्यावेतन मिळणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही. या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे असतील. म्हणजे मित्रांनो, जे शैक्षणिक अर्हता आहे, जे बारावी पास आहे त्यांना विद्यावेतन सहा हजार रुपये मिळेल, जे I T I किंवा पदविका आहे त्यांना आठ हजार मिळेल व जे पदवीधर किंवा पदव्युत्तर आहे त्यांना दहा हजार रुपये मिळेल. म्हणजेच मित्रांनो, कमीत कमी या ठिकाणी तुम्हाला बारावी शिक्षण पाहिजे तर जास्तीत जास्त तुमचं पदवीधरही चालेल. तसंच तुम्हाला कमीत कमी सहा हजार रुपये महिन्यापासून जास्तीत जास्त दहा हजार रुपयापर्यंत महिना तुम्हाला प्रतिमहा मिळणार आहे. आता आपण या योजनेसाठी आवश्यक पात्रता बघू. उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी किंवा पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभाग पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचं बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. म्हणजेच मित्रांनो, तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष व जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असावं आणि तुमचं कमीत कमी शिक्षण बारावी व जास्तीत जास्त शिक्षणाला या ठिकाणी लिमिट देण्यात आलेली नाही. तसंच तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासीच असायला पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे महाराष्ट्रात डोमिसाईल असणं आवश्यक आहे. तुमचं आधार नोंदणी, बँक खातं आणि तुम्ही एम्प्लॉयमेंट जे न्यूज राहतं त्यामध्ये तुमचं नाव नोंदणी केलेलं असणं आवश्यक आहे. आशा करतो मित्रांनो की तुम्हाला आपला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि आपल्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जे मित्र चालू घडामोडीचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहेच. त्याशिवाय ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या लोकांना योजनेची माहिती पाहिजे असेल त्यांच्यासाठी सुद्धा व्हिडिओ तेवढाच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मला तितकं प्रोत्साहन मिळेल आणि मी आणखी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी उपलब्ध करून देईल. धन्यवाद मित्रांनो.